रांजणगाव शेणपुंजी आणि परिसरात जर कोणाचं नाव जनतेच्या तोंडी नेहमी घेतलं जातं तर ते नाव आहे अमोल भाऊ लोहकरे. सामान्य माणसांचे प्रश्न असोत, गोरगरिबांच्या समस्या असोत, अमोल भाऊ यांनी त्या नेहमीच मार्गी लावल्या आहेत. अशा व्यक्तीचा परिचय नसलेला माणूस रांजणगाव शेणपुंजीत सापडणं कठीणच. मनमोकळेपणा, हसरा चेहरा आणि सर्वांना आपलंसं वाटावं असं वागणं हीच अमोल भाऊंची खरी ओळख. आता ते जिल्हा परिषद निवडणूक 2025मध्ये रांजणगाव शेणपुंजी जोगेश्वरी गणातून रिंगणात उतरले आहेत. प्रभावी नेतृत्व, जनतेशी जोडलेलं नातं आणि कामाची प्रामाणिकता हे त्यांचं वेगळेपणा आहे. अनेक वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना अमोल भाऊंनी कोणत्याही राजकीय वारशाशिवाय स्वतःच्या मेहनतीवर आणि जनतेच्या विश्वासावर स्थान निर्माण केलं आहे. थोडक्यात सांगायचं तर अमोल भाऊ लोहकरे म्हणजे एक समर्पित, अनुभवी आणि जनतेच्या मनात स्थान मिळवलेलं नेतृत्व. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा प्रमुख हनुमान नगर कमलापूर रतन मुरदारे यांचं म्हणणं स्पष्ट आहे. अमोल भाऊ हे जनतेच्या खऱ्या अर्थानं जवळचं नेतृत्व आहे. असाच उमेदवार जिल्हा परिषदेत हवा होता आणि तो आम्हाला मिळाला आहे.
हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे मुरदाळे साहेबाच्या घरी. आज शाखा प्रमुख आहे ते वार्ड क्रमांक आपलं किती वार्ड क्रमांक? वार्ड क्रमांक 4 जोगेश्वरी हनुमान मंदिर, साई मंदिर या ठिकाणी ते त्याच्या घरी आला आपण निवासस्थानी आलेलो आहे. भाऊ, आपला परिचय सांगा.
माझा परिचय रतन मुरदारे. मी राहणार हनुमान नगर, कमळापूर.
आणि आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने किती वर्षापासून त्यांचं काम करता?
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं काम 25 वर्षापासून करतो.
आणि आता समजा SC समाजाची अनुसूचित जाती पंचायत समिती हे आपल्याकडं सुटलेले आहेत, याविषयी आपल्याला कोणता उमेदवार चांगला वाटतो?
माझ्या हिशोबाने आमच्या सर्कलमध्ये, कमळापूर सर्कलमध्ये व रांजणगाव सर्कलमध्ये अमोलभाऊ लोहकरे हे उमेदवार चांगले आहे.
अमोल भाऊ लोकरेच का?
अमोलभाऊ लोकरे यांचं एक कारण आहे, कारण ते सर्वांच्या सुखादुखामध्ये सामील होतात व रात्री बेरात्री किती वाजता पण त्यांना जर फोन केला तर ते रात्री नाही का कोणाच्या पण गोरगरिबांच्या घरी येऊन नाही का सर्व काही सहकार्य करतात. व बाकी इतर जे लोक आहे का जे पैशाच्या लालचीनं किंवा नाही का बाकी इतर काही धाकानी, जसा पक्ष बदलला तसा अमोल भाऊनी पक्ष बदलला नाही, काही नाही. ते एकनिष्ठ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नाही का काम करत आलेले आहे आतापर्यंत. त्यांनी जो प्लाटिंगचा त्यांचा व्यवसाय, जे गोरगरिबांना घर नव्हतं स्वतःचं राहायला, जे काही भाड्यानं राहत होते, अशा गोरगरीब लोकांना त्यांनी 50,000 रुपये नाही का प्लॉट दिला, 50,000 रुपये व प्रति महिना 5,000 रुपयाच्या हिशोबाने त्यांना नाही का परतफेड नाही का करण्यात दिली व त्याला कुठल्याही नाही का प्रकारचं व्याज नाही किंवा कोणता शुल्क वाढवून नाही, काही नाही. अशा काही पद्धतीनं अमोल भाऊचं वर्चस्व एवढं फार चांगलं आहे कमळापूर व रांजणगाव परिसरामध्ये की खूप म्हणजे खूप चांगलं आहे. त्यांना कोणताही उमेदवार जर समोरचा टपमध्ये आला तर त्यांना कोणीच हरू शकत नाही.
आपल्याला अमोल भाऊ लोकरे आपण यांना किती दिवसापासून ओळखता?
अमोल भाऊ लोकरेला मी 20 ते 22 वर्षापासून ओळखतो.
अजून सर्वसामान्य गोरगरिबांसाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि आम्ही नागरिकांच्याही प्रतिक्रिया घेतलेल्या आहे. तसेच अमोल भाऊ लोकरेचं असं नाव आमच्याही निदर्शनात येत आहे. तरी अजून आज अनुभव आपण अनुभव काय सांगू शकता अमोल भाऊविषयी?
अमोल भाऊचा अनुभव असा आहे की बुवा ते प्रत्येक कॉलनीमध्ये त्यांचं नाही का रोडचं काम असो, ड्रेनेज लाईन असो, पाणी असो, लाईट असो, हे पूर्ण सुविधा त्यांनी दिलेल्या आहे आतापर्यंत. व उर्वरित काही थोडंफार बाकी आहे तर ते येणाऱ्या पुढच्या 5 वार्षिक ग्रामपंचायतच्या माध्यमातून असो किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून असो, ते उर्वरित काम नाही का पूर्ण करून देतील असं नाही का माझी पूर्ण नाही का हमी घेतो मी की ते नाही का काम करून देतील.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज. या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिक असेल, प्रत्येक शाखा प्रमुख असेल, यांचे पक्षाविषयी किती प्रेम आहे हे आपण या लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आपण पाहू शकता. तसेच शाखा प्रमुख आहे त्यांना अमोल भाऊविषयी किती आदर आहे व एकनिष्ठ आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बुवा लोकांनी पक्ष बदलले, झेंडे बदलले, तरी आम्ही आजही अमोल भाऊ लोकरे हे शिवसेनेतच आहे, ते कुठल्याही पक्षात गेलेले नाही, असं त्यांचं ठाम मत आहे. व आपण काही नागरिकांच्याही या सर्वसामान्य नागरिकाच्या, सर्वसामान्य चप्पलवाल्यांच्या, सर्वसामान्य हातगाडीवाल्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. त्यांचंही अमोल भाऊ लोकरे विषयी जे प्रेम आहे ते आपण आपल्या न्यूजच्या माध्यमातून दाखवून देणार आहोत. नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद जो अनुसूचित गट सुटलेला आहे त्या गटामध्ये जिल्हा परिषदला आपला उमेदवार कोण आहे आपण या नागरिकाकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव पांडुरंग पंडित गांडोळे.
आता जिल्हा परिषद जे उमेदवारी सुटली आहे त्या उमेदवारीत आपला मतदार या नात्याने आपण कोणाला इच्छुक आहात?
आम्ही इच्छुक आहोत कट्टर शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोलभाऊ लोहकरे, त्यांच्यासाठी आम्ही निवडणूक लढणार आहोत, म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही मतदान करणार आहोत.
बाळासाहेबांचे.
हो.
आपण भाऊला किती दिवसापासून ओळखता?
भाऊला मी जवळपास 8-10 वर्षापासून ओळखतो.
आणि तुम्ही राहायला कुठे आहे?
मी राहायला इथंच कमळापूर रांजणगावमध्ये राहायला आहे.
तर अमोल भाऊच का?
अमोल भाऊच का म्हणजे अमोल भाऊनी जे गरिबांसाठी काम केलं ते इतर कोणीच केलेलं नाही, त्यामुळं अमोल भाऊ.
आपल्यासोबत एक नागरिक आहे, त्यांची जी चपलाची दुकान आहे, आपण त्यांच्या दुकानावरती आलेलो आहे. भाऊ, आपलं नाव काय?
धाराजी देशमाने.
आपण येथे किती दिवसापासून राहता?
5-6 वर्ष.
आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा उमेदवारी सुटलेली आहे, तर आपल्याला कोणता उमेदवार आवडतो?
अमोल लोकरे.
अमोल भाऊला आपण किती दिवसापासून ओळखता?
7-8 वर्षापासून ओळखतो.
अमोल भाऊच का?
त्यानं चांगलं केलं आपल्यासाठी.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत कुणाल ठाकूर. ठाकूर साहेब, आपल्याकडे जी जिल्हा परिषद पंचायत समिती अनुसूचित जातीसाठी सुटलेली आहे, याविषयी आपला उमेदवार कोण व आपलं मत काय आहे, यावेळी थोडी प्रतिक्रिया द्यावी.
आणि नेता माझ्या हिशोबानं तर योग्य म्हणलं तर अमोल लोकरे जिल्हा परिषदेसाठी आमचं पूर्ण
आपापल्या गावातले कोणते कोणते कामं करावेसे वाटतात तुम्हाला?
कामं त्या हिशोबानं या पंचवार्षिक भरपूर झालेले आहे. रस्त्याचे, ड्रेनेजचे, उरले सुरले जे असन कामं गावाचा विकासासाठी जे बी माणूस उभा राहीन त्यांना फक्त तेवढं ध्यान द्यावं. उरलेले जेवढे कामं आहे, पंचायत समितीमार्फत जेवढे कामं होते, जिल्हा परिषदमार्फत जेवढे कामं होते, रस्ता जेवढं कामं आणता येईन गावाच्या विकासासाठी तेवढं त्यांनी करावं.
आपल्यासोबत आहेत एक हातगाडी चालक व्यावसायिक. मामा, आपलं नाव काय?
अशोक पांडुरंग इंगोले.
व आपण या रांजणगाव नगरीमध्ये किती दिवसापासून राहता?
मी 6 वर्षापासून, 7 वर्ष लागला आता.
आता आपल्याकडं अनुसूचित जातीचं ते आरक्षण सुटलेलं आहे, त्याविषयी आपण आपला उमेदवार कोण, कसं वाटतं तुम्हाला?
आमचा उमेदवार अमोल भाऊ लोकरेच आहे.
अमोल भाऊच का?
अमोल भाऊकडून आम्ही प्लॉट घेतला आहे. आमचं काही प्रॉब्लेम आला तर ते सॉल्व करतात आणि काही काम अडचणी असली तरी ते सॉल्व करून देतात.
आपण राहायला कुठं आहेत?
आम्ही इथंच आहे, जोगेश्वरीमध्ये. हो.
ठीक आहे. आपण पाहत होता अत्याचार प्रतिकार या मामाच्या आपण याच्या दुकानावर आला होता हातगाडीवर, त्यांनी अमोल भाऊ लोकरे आपल्याला असं प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. तसेच दिवाळी सण हा जवळ आलेला आहे, दिवाळीनिमित्त आपण नागरिकांना कशा पद्धतीने शुभेच्छा देणार? परिचय द्यावा पहिला.
मी रतन मुरदारे व दिवाळीच्या सर्व हिंदू बांधवांना व सर्व बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. शाखा प्रमुख, कमळापूर हनुमाननगर.